वेगवेगळ्या संकल्पनेतून साजरा करत असतात आणि मलाही त्यांच्या वाढदिवसाला नेहमीच येण्याचा योग येतो. माझ्यासमोर आमचे मार्गदर्शक बाबाजी काठोळे सर, आमच्या माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य धनश्रीताई, मंडळाचे अध्यक्ष मोनीश कुणालजी साळवी, दीक्षाताई पांडेजी, उदत सरजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि खाली उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो, डॉक्टर गिरीशांचं व्यक्तिमत्व असं आहे की आज स्टेजवर आणि स्टेजच्या खाली आपण बघितलं तर केवळ एका पक्षाचं नव्हे तर सर्व पक्षीय नेते मंडळी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि हीच त्यांची खासियत आहे. डॉक्टर डिग्री घेतल्यामुळे आयुष्यभर मी डॉक्टर राहणारच आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी एका कुठेतरी एक जबाबदारीच्या पोस्टवर आलेलो आणि डॉक्टर गिरीशसुद्धा जबाबदारीच्या पोस्टवर आले आहेत. त्याच्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये डॉक्टरांना चांगले दिवस हे आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु काही दिवसापूर्वी बघितलं आपण, डॉक्टर गिरीशने एक त्यांच्या जीवनातला एक चांगला निर्णय घेतला आणि त्यामुळे आज डॉक्टर गिरीश आमच्या परिवारात सामील झालेले आहेत. आणि हा असा परिवार आहे भारतीय जनता पार्टीचं का त्याच्यामध्ये अमर्याद संधी आहेत. जगातली सगळ्यात मोठी पार्टी आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या संधी या निमित्ताने आहेत. आणि मी गेले कित्येक वर्ष बघतोय डॉक्टर गिरीशमधला एक वेगळा उत्साह हा त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात हा निश्चित जाणवतो. कोणतंही इलेक्शन आल्यानंतर त्यांच्यामध्ये एवढा दुर्दम्य असा आत्मविश्वास असतो की त्यांना वाटतं की ही इलेक्शन मी जिंकणार आणि जिंकणार, ते जिंकून दाखवतात, कारण त्यांच्यातली सर्व समावेशकता आणि म्हणून सगळ्यांना आपुलकीचं वाटणारं असं व्यक्तिमत्व निश्चितच त्यांचा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करतात. त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तुमची सामाजिक राजकीय भरभराट ही होणार यात शंका नाही, परंतु आता ज्या तुम्ही पोस्ट आहेत त्याच्याहीपेक्षा वरची पोस्ट तुम्हाला लवकरच मिळो अशी ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी पालघर लोकसभेच्या वतीने खासदार म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं असंच सहकार्य पूर्ण समाजाला मिळेल निश्चित खात्री वाटते. तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.